नमस्कार. ओझसने जेव्हा त्याच्या आईला पाहिलेलं असतं तेव्हा मात्र ओझस खूपच खुश असतो, पण पल्लवीने मात्र संकर्षणला ताकीद दिलेली असते, तू जे काही वागलास ते माझ्या मनाविरुद्ध वागलास. खरं सांगायचं तर तू तुझ्या मुलाचा विचार केलास, पण भूमीच्या बाळाचा मात्र विचार केला नाहीस. तू असं कसं काय वागू वागू शकतोस तेच मला कळत नाही आणि त्याचसाठी मी तुझ्यापासून लांब गेले. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बघितलंच संकर्षण अधिकारी, काय झालं ते कळतंय का तुम्हाला? तुम्ही किती चुकीचं वागलात ते. डॉक्टर असून सुद्धा तुम्ही पेशंटसमोर अट ठेवलीत, पेशंटच्या नातेवाईकांना घाबरवलं. मुळात तुम्ही असं कसं काय वागलात ते मला कळतच नाही, पण तुमचं वागणं मात्र खूपच विचित्र होतं. आता खरं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तुम्ही खूपच विचित्र वागला आहात. तेव्हा लगेच मोठ्याने संकर्षण बोलतो, आकाश तू माझ्याशी डबल गेम खेळू नकोस. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, अजिबात नाही, मी तुमच्याशी डबल गेम खेळायची हिंमतच करणार नाही. खरं सांगायचं तर तुमच्या सर्व अटींमधून तुम्ही माझ्या बायकोला मोकळं करा. तेव्हा लगेच मोठ्याने संकर्षण अधिकारी बोलतो, मी तुझ्या बायकोला कधीच मोकळं केलंय. फक्त एकच गोष्टीचा मला राग होता की तुझ्यामुळे माझ्या बायकोचा ॲक्सिडेंट झाला आणि ती अपघातात गेली. तेव्हा मात्र पल्लवी मोठ्याने बोलते, एक मिनिट, काय बोलतोयस तू संकर्षण? मी अपघातात गेली असं तुला वाटत होतं, पण खरं सांगायचं तर एका देव माणसाने माझा जीव वाचवला. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, खरं सांगू का, मला या गोष्टी नाही माहिती. प्लीज प्लीज तू आता विषय ताणू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी पल्लवी बोलते, अजिबात नाही संकर्षण, तुला तुझ्या चुकांची जाणीवच नाही. अजूनसुद्धा तू तुझ्याच गोष्टीवरती ठाम आहेस आणि तिथेच तू हरलायस संकर्षण. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, मला मान्य आहे मी भूमीसोबत चुकीचं वागलो. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पल्लवी चल आपल्याला निघायला पाहिजे. तेव्हा लगेच पल्लवी आकाशचा हात धरते आणि तिथून जात असताना ओझस मात्र त्याच्या आईला हाक मारतो, आई. आणि तो त्याच्या आईकडे धावत धावत जातो आणि तिला म्हणतो, आई कुठे चाललीस तू? मला सुद्धा तुझ्या सोबत यायचं आहे. तेव्हा लगेच पल्लवी बोलते, बाळा तुला खरंच माझ्यासोबत यायचं आहे का? तेव्हा लगेच ओझस म्हणतो, हो आई मला तुझ्या सोबत यायचं आहे, प्लीज घेऊन चल ना. तेव्हा मात्र लगेच पल्लवी बोलते, बघितलंस संकर्षण, तू ज्या मुलासाठी भूमीला तिच्या नवऱ्यापासून तोडलंस तोच मुलगा आज परत माझ्याजवळच आला.
तू असं कसं काय वागलास तेच मला कळत नाही. माझा नवरा असा मुळात नव्हताच. तू तुझं कर्तव्य विसरलास. तुला किती वेळा सांगितलंय, तुझ्या कर्तव्यापुढे फॅमिलीला आणायचं नाही, कुटुंबाचा विचार करायचा नाही. पण तू मात्र तुझ्या कर्तव्यापुढे अट ठेवलीस आणि भूमीचा संसार उद्ध्वस्त केलास आणि आज सगळ्यांसमोर तू भूमी संकर्षण अधिकारी असं नाव सांगितलंस. लाज कशी वाटली नाही तुला संकर्षण? तिथेच माझा तुझ्यावरचा विश्वास कायमचा डगमगला. हे ऐकून मात्र मोठ्यानी संकर्षण बोलतो, अगं माझं ऐकून तरी घे. मी हे सर्व तुझ्यासाठी केलं, तुझ्यावरच्या रागापोटी केलं. तू मला कायमची सोडून गेली होतीस हे मला सत्य पचतच नव्हतं. खरं सांगायचं तर पचवताच येत नव्हतं. पण आता मात्र मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, पुरे झालं, काय चाललंय? हे बघा पल्लवी मॅडम, मला माझ्या आकाशसोबत राहायचं आहे, तुमच्या नवऱ्यासोबत नाही. तुमच्या नवऱ्याने मुळात माझ्यासमोर अट ठेवली, माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा असेल तर मला त्यांच्या मुलाची आई व्हावं लागेल. आणि नाईलाज असतो मला ती अट मान्य करावी लागली, कारण माझा मृत्यूशी लढत होता आणि मला त्या अवस्थेत त्याला बघवत नव्हतं.
मृत्यू.
मला खरंच कळत नव्हतं त्यावेळी काय करावं ते, आणि त्यावेळी माझ्याकडे पर्यायच नव्हता. म्हणूनच मला संकर्षण अधिकारी यांची अट मान्य करावी लागली आणि मला त्या अटीपुढे काहीच करता आलं नाही. आता तर मला समजतच नाही की मी काय करावं ते. पण मी जो काही निर्णय घेतला तो योग्यच होता असं मला वाटतं, कारण आज माझ्या त्या निर्णयामुळेच माझा आकाश जिवंत आहे. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी तुला हे सर्व करायची काय गरज होती? भूमी, मला पूर्णपणे खात्री होती की तू कधीच मला फसवणार नाहीस. आणि खरं सांगायचं तर भूमी, तू असं कधीच वागू शकत नाहीस हे मला माहिती होतं. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश मी तुझ्याशिवाय राहूच शकत नाही. आकाश, खरं सांगायचं तर माझा नाईलाज झाला होता. आकाश प्लीज जरा विचार कर, काय करावं तो निर्णय घे. तेव्हा लगेच पल्लवी बोलते, निर्णय घ्यायचा प्रश्नच नाही. मी माझ्या मुलाला घेऊन संकर्षण अधिकारीच्या सुद्धा आयुष्यातून कायमचं निघून जाणार, कारण मला या माणसासोबत राहायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी संकर्षण बोलतो, काय बोलतेस तू पल्लवी? मान्य आहे माझं चुकलं, पण प्लीज एवढी मोठी शिक्षा नको ना देऊस मला. पल्लवी प्लीज विचार कर ना.
असं करून तू काय साध्य करतेस? त्यावेळेला लगेच पल्लवी बोलते, पुरे झालं, आता मला कसलाच विचार करायचा नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट पल्लवी मॅडम, असं करू नका, प्लीज त्यांना समजून घ्या. खरं सांगायचं तर त्यांनी जे काही केलं ते तुमच्यावरच्या प्रेमापोटी केलं, प्लीज असा विचार नका ना करू. त्यावेळेला लगेच पल्लवी बोलते, भूमी तू याच्याबद्दल विचार करतेस? काही गरज नाही याच्याबद्दल विचार करायची. खरं सांगायचं तर याने नीट विचार करायला पाहिजे होता. मान्य आहे मी याच्या आयुष्यात नव्हते, पण हा एक डॉक्टर होता आणि त्याचं कर्तव्य मात्र हा विसरला. तेव्हा मात्र भूमी बोलते, हो मला हे सर्व पटतंय. खरं तर संकर्षण अधिकारी असं कसं काय वागले ते मला समजलंच नाही. पण आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी संकर्षण अधिकाऱ्यांना कधीच माफ करू शकत नाही. पण त्यांनी जे काही केलं ते तुमच्यावरच्या प्रेमापोटी. तुम्ही एक शेवटची संधी त्यांना द्या, तुमच्या मुलासाठी तरी विचार करा. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पल्लवी खरंच सांगतो, तू तुझ्या मुलासाठी विचार कर, त्या मुलाकडे बघ, त्याला सुद्धा त्याच्या वडिलांची गरज आहे. तेव्हा पल्लवी बोलते, खरंच तुम्ही दोघे किती चांगले आहात. माझा नवरा तुमच्याशी एवढं वाईट वागला तरीसुद्धा तुम्ही आमच्या मुलाचा विचार करताय, पण यांनी मात्र तुमच्या तान्ह्या बाळाचा विचार केलाच नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर आता तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, हवं तर मी माफी मागतो, माझं चुकलंच मी मान्य करतो, पण पल्लवी प्लीज एवढी मोठी शिक्षा मला देऊ नकोस. त्यावेळेला पल्लवी बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, फक्त भूमी आणि आकाश बोलतायत म्हणून तुला शेवटची संधी देते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संकर्षण अधिकारी आता हा कायमचा विषय क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.